नमस्कार, मी जितेंद्र वाईकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्यासोबत कोण आहे तर look who is that. Okay, तर आमची माधुरी दीक्षितांची नाही, पवारांची माधुरी आहे.
hello. पवारांची.
कारण सध्या आहे ना संपूर्ण एक काळ होता मराठीमध्ये दीक्षिताच्या माधुरीने सगळीकडे कहर केला होता. आज पवारांची माधुरी सगळीकडे कहर करते. पवार माधुरी, काय सांगशील या फिल्मबद्दल? काय आहे हा सिनेमा?
अलाड पलाड फिल्म आहे आणि it's an horror film. एक खूप दिवसानंतर मला असं वाटतं की हॉरर चित्रपट येतोय मराठीमध्ये आणि त्याचं कथानक खूप छान आहे.
ओके ओके हां
पिक्चरायझेशन ऑलवेज तुम्हाला बघितलं तर खूप भारी वाटेल.
हां हो
क्रूबद्दल बोलायचं झालं तर ऑलवेज गौरव आहे, भाग्य म्हणून नवीन लॉन्च होत आहे, सक्षम आहे आणि ओव्हरऑल बाकीचं कास्टिंग हे खूप छान आहे.
हां हो ओके
कथानक चांगलं आहेच, पण त्याबरोबर एक छानसं सुंदर गाणं आहे याच्यामध्ये आणि ते थोडं वेगळ्या धाटणीचं मला सांगायला आवडेल. It's not a item number नाही आहे किंवा एखादी लावणी नाही आहे, बट ऐकल्यानंतर तुम्हाला नाचावंसं वाटेल एवढं नक्की मी सांगेन तुम्हाला.
ओके हां हां ओके, म्हणजे काय लोकगीत आहे की लावणी नाहीये, मग काही आहे, मग काय आहे काय त्याच्यामध्ये?
आणि खूप सुंदर आहे, तुम्ही बघा हे. नाही, लावणीही नाही आहे. मला असं वाटतं की एक काही गोष्टी अशा तयार होतात ना की काही पर्टिक्युलर नाव देण्यापेक्षा ते बघण्यात खूप सारी मजा असते आणि आपण खूप शिकतो त्यातनं असं मला वाटतं.
हां हां ओके ओके
आणि साऊथ स्टाईल नक्कीच सांगेन मी की साऊथ स्टाईल डान्सिंग आहे, सो बघताना थोडासा तडका वेगळा दिसेल.
ओके ओके. अच्छा, याच्यामध्ये म्हणजे तू फक्त आयटम नंबर किंवा डान्स केला आहेस की याच्यामध्ये तुझा रोल आहे, याच्यामध्ये काय आहे?
मला अगदी 11th आवरला मी एंटर झाली आहे या फिल्ममध्ये.
हां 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 हां
अगदी मी म्हणेन की 2 डेज बिफोर मला कॉल आला की असं असं आहे आणि फार 11th आवरला हे ठरलं.
हां हां
बट मला हे फार आवडलं म्हणून मी म्हटलं नाही, हे करूया आपण, because horror film मी कुठली केलेली नाही आहे.
Okay
So I just want to do it आणि मी केलं.
ओके. सो माधुरी, नेहमीच आम्ही तुझ्याबद्दल उत्साही असतो सगळे की आता माधुरी नवीन काय करते, तर आता नवीन तर आल्याड पल्याड करते माधुरी, पण माधुरीचे काही फ्युचर प्रोजेक्ट सुद्धा असतील त्याची आपल्याला खूप अपेक्षा आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील माधुरी?
नक्कीच फ्युचर प्रोजेक्ट हे प्रत्येक कलाकाराचे असतातच, काही सांगायला असतात, काही सांगता येत नाहीत असे पण काही असतात, पण डेफिनेटली फ्युचर प्रोजेक्ट आहेत. फिल्म आता जस्ट लंडन मिसळा खूप लोकांनी प्रेम दिलं, रानबाजारला खूप लोकांनी प्रेम दिलं आणि याच्यानंतर मला छान वाटतं सांगायला की वेडात मराठी वीर दौडले सात मी लवकरच कंप्लीट होतो, तो तुमच्यासाठी येईलच.
येस,
आता लडपलड तुमच्या सगळ्यांसाठी येतोच. सो ही कामं ही सतत चालूच राहतात आणि प्रेक्षकांचं प्रेम कुठल्या ना कुठल्या माध्यमातून हे नक्की मिळत असतं.
नक्कीच मित्रांनो, माधुरीची नेहमीच आपल्याला अपेक्षा असते नवीन काहीतरी नेमकं माधुरी करत असते, तर पुढच्या वेळेस आपण काहीतरी नवीन एपिसोड घेऊन नवीन कलाकारांना घेऊन भेटणार आहे. स्टील then आपण सगळेजण आपल्या चॅनलचे जेवढे व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांना माधुरीला शुभेच्छा देऊया की माधुरी, जसे सगळे प्रोजेक्ट तुझे हिट असतात ते हे सुद्धा प्रोजेक्ट तुझं डेफिनेटली हिट होईल.
Thank you, thank you so much, thank you so much, thank you.
Thank you Madhuri, thank you.